तर याला तर तुम्ही सगळी ओळखतच असाल, सोनू, सोन्या, मोन्या, काय ह्याचं नाव आहे ते सोनू. हां सोनू, याला तर तुम्ही सगळी ओळखतच असाल. पण 2 दिवस झाले मित्रांनो, माझ्या इंस्टाग्रामच्या फीडची पाक यानं आईज होऊन टाकली आहे. ह्योच दिसायला लागलाय, जिकडं बघल तिकडं हाच दिसतोय. म्हणून म्हटलं बाबा ह्याचा मॅटर नेमका काय झाला, ह्याच्या अकाउंटवरती जाऊन बघूया. मी स्वतः वैयक्तिक जाऊन ह्याच्या अकाउंटवरती चेक केलं तर ह्याचा लय मोठा काहीतरी मॅटर झालाय. शुभ्या, विश्ल्या आणि सागर नावाची काहीतरी पोरं आहेत आणि आहेत का मला माहीत नाही. या पोरांनी हिची उचलून मारली आहे बहुतेक आणि याला सोडून गेले ते, त्यामुळे ह्याचा मोठा भडका उडालाय. आणि आपला आजचा व्हिडिओ ह्या विषयावरतीच होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या hyo kay Vanva चॅनलवरती नवीन असाल तर पहिला सबस्क्राईब करा आणि चला व्हिडिओला सुरुवात करूया. अब्बा डब्बा जब्बा.
शुभ्यासोबत लग्न करून माझं नुसतं नशीब फुटलंय. एक महिने झाले लग्न होऊन शुभ्यासोबत माझं, आणि मला शेतामध्ये आणलंय डायरेक्ट, मला उसामध्येच घेऊन आलेला आहे पाणी देण्यासाठी.
शुभ्या तुला उसामध्ये घेऊन आलाय पाणी देण्यासाठी? नेमकं बघ काय करायला आलाय, पाणी द्यासाठी आलाय का पाणी काहीतरी वेगळंच पाण्याचा विषय असणार, त्याला विचारून बघ, नाहीतर घरला पळीतनं. शुभ्याचं मला काय लक्षण चांगलं दिसत नाही.
आणि मला डायरेक्ट शेतामध्ये आणते, उसामध्ये आणते आणि उसामध्ये पाणी दे म्हणते. मला भीती वाटायला मित्रांनो.
अरे येड झव्या, त्याला पाणी पाहिजे, कसलं पाणी पाहिजे? प्यायला पाहिजे, हात धुवायला पाहिजे, पाय धुवायला पाहिजे, कसलं पाणी पाहिजे? थंड गरम कसलं पाहिजे? दे की त्याला पाणी पाहिजे.
ह्याच्यासोबत शुभ्यासोबत लग्न करून माझं नशीब फुटलंय, उसामध्ये आणते पाणी द्यायला.
आणि तू म्हणतोयस का नाही लगीन करून शुभ्याबरोबर माझं नशीब फुटलंय? अरे येड झव्या, त्यावेळी तुला समजत नव्हतं लगीन करता वेळी? आ नाचत नाचत गेलतास की लगीन करायला.
गोऱ्या गोऱ्या गालामध्ये चौकड मोहाची आली ग पोरी नवरी आली. सजल्या मैत्रिणी सजल्या अंगणी.
आता बसा दोघ जण बोंबलत, घासा एकमेकाच्या तलवारीवर तलवार.
आत्माला शांती द्या, माझ्या आत्माला शांती द्या. माझ्या विशाल आणि शुभ्यापर्यंत हा रील्स पाठवा.
तुझा आत्मा शांत करून काय उपयोग नाही, तुझं ढुंगण कुणीतरी शांत करायला पाहिजे. आणि हे काय घातलेस, मोसंबी चिक्कू सगळं दाखवा लागलेस, त्याच्या आईला येड जवळ जरा सुधर रे.
जोपर्यंत त्यांच्यासोबत मी लग्न करून खुश राहत नाही, एक रात्र काढत नाही, तोपर्यंत माझ्या आत्माला शांती भेटणार नाही.
मला तरी वाटतं ह्याचा आत्मा असा तसा शांत होणार नाही, ह्याला एक रात्र घालवायची आहे, ते पण त्या दोघांच्या बरोबर, शुभ्या आणि ते विशल्या बरोबर. म्हणजे ते दोघं जण इकडं तिकडं याच्यावरती चढणार तेव्हा ह्यो शांत होणार, ह्याचा आत्मा शांत होणार.
या धर्तीवर माझी आत्मा असंच भटकत राहील. शुभ्या विशाल कुठं आहोत, माझ्यासोबत लग्न करा.
अरे सोन्या, कशाला नादाला लागलायस त्या विशाला आणि शुभ्याच्या? त्यांचं काय खरं नाही, तुझ्या तलवारीला तोडून काढतील कापून रे त्या रात्री. तुला जर खरंच एवढी हाऊस असली की नाही तर घे त्या दोघांनी चढवून, म्हणजे तुला समजेल. स्वतःच्या ढोंगणाचं मात्र झालं की नाही मग तुला समजेल.
शुभ्या आणि विशाल पर्यंत हा रील्स पाठवा. त्यांच्या नावाचं मंगळसूत्र अजून घेऊन फिरते शुभ्या.
अरे शुभ्या आणि विशाल पटकन याऱ्याने चटकन या सोन्यासोबत लग्न करून टाका, तिला खुश करून टाका. उगाच तुम्ही या बाई माणसाला का रडवताय, का तडपवताय? जर खरंच या येड्या गांडीच्या पोराचा आत्मा बाहेर आला तर याचा आत्मा पृथ्वीवरच्या प्रत्येक पोराला शुभ्या आणि विश्ल्या समजून त्याच्या तलवारीला घासत बसेल. तर शुभ्या आणि विश्ल्या तुम्ही जिथं कुठं असाल, कुठं गायब झालाय तिथनं या येडझाव्यासोबत लग्न करा, त्याला खुश ठेवा. वर्षात ते 365 दिवस जरी तुम्ही हनीमून साजरा केला तरी चालतं याच्यासोबत. पण तुम्ही जिथं कुठं असाल तिथनं या लवकर, तुम्ही तलवारबाजी करा, सुहागरात करा, हनीमून करा, याच्याशी आम्हाला काय फरक पडत नाही. पण तुम्ही आल्याशिवाय याचं हे येडचाळ बंद होणार नाहीत.
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात, नाही जनाची तर मनाची तर ठेव.
मी पण उपोषणाला बसलेली आहे. आज 3 दिवस झाले मी अन्न पाणी सोडलेली आहे.
अरे सोन्या बाळा, तुझा बोचा काळा, आता तू अन्न पाणी सोड नाही तर पाणी अन्न सोड, कोणाला काही झाट पण फरक पडणार नाही. आणि तू हे व्हिडिओ बनवतोयस, पोस्ट करतोयस, लोकांना सोशल मीडियावरती दाखवतोयस, म्हणून लोकांना समजलं की तू उपडायला बसलायस. सॉरी, उपडायला नव्हतं ते, उपोषणाला बसलायस.
मोदी साहेब, मला जोपर्यंत तुम्ही न्याय देत नाही तोपर्यंत मी आंदोलन करत राहील. मला विशाल आणि शुभ्या मला सोडून गेलेले आहेत. जोपर्यंत ते मला वापस माझ्यासोबत लग्न करून माझ्यासोबत संसार करत नाही तोपर्यंत मी उपाशी राहील, मी आंदोलन करत राहील.
तुला न्याय पाहिजे वय सोन्या? अरे तुला न्याय नव, मोदी साहेबांनी तुला जर बघितला तर मोदी साहेब तुला म्हणतील अरे ह्याला कुठनं धरून आणला, ह्याला उठता तिथंच नेऊन सोडा, इकडं आणू नकोसा. तर सोन्या बाळा, मी काय म्हणतोय, तू अन्न पाणी सोडलंस तर तुझ्याच पोटाचा हाल होणार आहेत. मी काय म्हणतोय, हे लोकांनी कळत नाही हो, खाईत नाही, हे नाही ते नाही सांगायचं. व्हिडिओ झाला की जाऊन गुपचूप फ्रीजमधलं काहीतरी काढायचं, कुठं लोकांना कळतंय? आपण तर आंदोलनाला बसलोय.
अरे बडव्या, कशाला हे सगळं करतोस?
तर मी देवाकडे एकच मागणं करतोय, लवकरात लवकर शुभ्या आणि विश्ल्याला या सोन्याच्या पदरात पाडून टाक आणि असा पदरात गुंडाळून कायमचा ठेव.
शुभ्या मला ह्या उसामध्ये घेऊन आलेला आहे. शुभ्या
शुभ्या आलाय तुला उसात घेऊन, पण शुभ्याचा बाब्या जर उठला तर तुझं काय होईल बघ. उसाच्या सरीची वाट लागल ती लागल, उसाची वाट लागल ती लागल, पण तुझ्या ढुंगणाचं पण मात्र होईल.
विशालला माहित नाही बर का. शुभ्या मला ह्या उसामध्ये घेऊन आलेला आहे. विशालला काहीच माहित नाही मित्रांनो.
अरे शेमण्या, कळालं की विशालला माहित नाही, 4 वेळा सांगितलं विशालला माहित नाही, विशालला माहित नाही. आम्ही जाऊन का सांगू का मग त्याला?
विशालला जर कळालं तर विशाल मला मारूनच टाकल. माझा नवरा शुभ्या मला इथे घेऊन आलेला आहे.
जर यो शुभ्या तुझा नवरा आहे तर तो विश्ल्या कोण आहे? भवरा आहे?
लग्न तर झालंय आमचं, पण आता कामासाठी घेऊन येतोय, पण उसातच डायरेक्ट आणलंय शुभ्या मला.
आता या सोन्याचं कसं झालंय माहिती आहे का? शुभ्याला घेऊन जातोय उसात, विश्ल्याला घेऊन जातोय बागत, शुभ्याला घेऊन जातोय घरात, विश्ल्याला घेऊन जातोय दारात. म्हणजे इकडचं केळ खाऊ का इकडची तलवार घासू, असं झालं याचं.
विशालचं घेणं न देणं मला शिव्या दिले विशालने. आता विशालकडे बघणार आहे, आता विशालचा तमाशा करणार आहे.
आता तुम्ही म्हणत असाल की विश्ल्यानं हिला शिव्या का दिल्यात, शुभ्या बरोबर उसात काम करायला गेलती. त्या सोन्याचं कसं झालंय माहिती आहे मित्रांनो, शुभ्या हिचा नवरा आहे, पण विश्ल्या हिचा बॉयफ्रेंड आहे का कोण आहे माहित नाही, पण हिला शुभ्या पण पाहिजे आणि विश्ल्या पण पाहिजे, दोघं पण नवरा म्हणून पाहिजे. दोघांच्या नावाचं हिला मंगळसूत्र एकच घालायचं आहे. पण ह्या येडजाव्याला हे माहित नाही की एका मेनात 2 तलवारी बसू शकत नाहीत.
शेंगदाण्या, निघ इथून.
विशाल आणि शुभ्या मला उसामध्ये घेऊन आलेले आहेत.
विशालला शुभ्या आणि सोनू उसात झोपलेली गावलीत, त्यामुळे विशालचं डोकं काम करण झालंय. विशालच्या आणि शुभ्याची भांडणं उडायची पाळं झाल्यात, तरी पण तिने बसून बसून सगळं मिटवून घेतलंय आणि परत ती दोघं जण त्याच मार्गावर आल्यात. सोनू डार्लिंगला घेऊन परत ती दोघं जण उसात आल्यात कार्यक्रम करायला.
रस प्यायला ये म्हणलं माय.
आणि ह्यो येड जावा सोन्या तर एवढा खुश झालाय की जसं काय ह्याच्या गांडीतनं सोन्याचा अंडच पडणार आहे.
ते तिकडे दारू पिऊन पडले आहेत मित्रांनो, करण्यासाठी आले होते उसामध्ये आणि ते तिकडे दारू पिऊन पडलेले आहेत.
आता शुभ्या आणि विसल्या दारू पिऊन पडल्यात म्हणल्यावर ती आता दोघं पण ढगात असणार आहेत, ती काय लवकर उठत नसत्यात. त्यामुळे सोनू तू काय कर, तू आता उसात आलीस की नाही, ती दोघं जण तुला उसात घेऊन आल्यात, उसाचं 4-5 बुडकं घे मोठं मोठं बघून असं झणझणीत आणि घे घालून ढोंगणात.
ये तस्वीरें दिखाकर क्या साबित करना चाहता है तू? क्या साबित करना चाहता है तू?
लई शिव्या देतात हो, लई शिव्या देतात माझे नवरे मला, लई शिव्या देतात. माझे शुभ्या पण मला शिव्या दिले, विशाल पण शिव्या दिले, सागर पण शिव्या दिले.
अरे काय चाललंय रे या सोन्याचं, नेमकं काय चाललंय? एवढा वेळ मी गांड फाडून वरडतोय, लोकांना सांगतोय शुभ्या आणि विसल्या लग्न करा, हे करा, सोन्याबरोबर चांगलं राहावा, काय करायचं ते करा. आणि ह्यो सागरमधनंच कोण आला तिसरा ॲड झाला मधनंच.
चूतिया बनाया तुमको.
अरे हे सोन्या तरी मला वाटतंय गाव जवळच आहे त्याच्या आईला, हे काय सुधारणार नाही बाबा. पण मित्रांनो मी खरं सांगतो, ह्याची खाज शुभ्या, सागर, विसल्या कोणीही मिटवू शकणार नाही, पण एक माणूस आहे तो मात्र हिची बरोबर ठासू शकतोय.
जॉनी जॉनी दिल मेरा तुझ पे आया जॉनी.
तुम्ही सांगा काय करू, आताच काहीतरी करून घेऊ.
अरे सोन्या, गु खाल्यागत तोंड करून रडायला लागलायस. तुझं जर व्हिडिओ काढून झाला असलं तर ती साडी काढून तेवढी ती पलीकडच्या काकीची दे जा. मग तर पलीकडची काकी मला मिसकॉल टाका लागली, अरे त्या सोन्याला तेवढी साडी आणून द्यायला लाव, सोन्याला तेवढी साडी आणून द्यायला लाव, तेवढी साडी नेऊन त्या काकीची पार्सल कर तिकडं.
सासरलाही लेक निघाली नेसुनी साडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
तर मित्रांनो आपले व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कुणी याला पर्सनली किंवा वैयक्तिक घेऊ नका. बाकी काय नाही, एन्जॉय करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका.